मग ते असताना मटकी तडका करायची.
मग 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 बारडीत आहे, बारडी बाथरूम मध्ये गेला.
या बघा हे पेलकाडे याचं कुठला आहे कोणाला परत गेला ठसकाळ मारते.
माझ्या पुढे यायचं नाही कोणी.
काय म्हणा चालायचं का पाय
Good morning, welcome to my new vlog.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
कोई कुछ नहीं बोलेगा.
काळ्याला कळलंय, काळ्याला कळलं की मी आलो इथं. हा थांब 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 थांब. झोपून द्यायचं ना दुसऱ्या झोपायचं, आशीर्वाद घ्यायचं, आशीर्वाद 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 बाबा. मस्त अजून सूर्य उजटायचा आहे. चला पटकन फिरून येऊ. ही शिफ्टीवरनं बघू शकता किती खुशिंग झालेलं आहे. खुशिंग आणि भुशिंग याला द्यायला लागतं जरा. भुशिंग भुशिंग. चला ह्याला फिरवतो, मग तुम्हाला वाटतो इथं चंद्र अजून आहेच, लालबुंद झालेला आहे. मम्मीचं काय झाले बघू. अरे बापा किती अडचणीत करतो. आवरलं का नाही? चालू आहे स्वयंपाकाची तयारी.
हे घे पाणी टाकलंय.
नाही याला पहिले फिरून येतो, म्हणजे पटकन टेन्शन नाही है ना. चला चला चला. तर आता वाजले सव्वा अकरा. अरे बापरे, घड्याळ बंद पडलेलं आहे. सेल नवीन घेतलं पाहिजे. चला फ्रेश झालेलं आहे अशा तऱ्हेने. आता मम्मीचं चाललेलं आहे स्वयंपाक अजून चालूच आहे. चला चाय झाला का? चाय झालेला आहे.
हम्म.
चला पिऊ, फ्रेश होऊ.
पप्पा आले.
नाही अजून पप्पा अजून लांब लांब पर्यंत दिसत नाही. लांब लांब पर्यंत आलेले आहेत, पंचाच्या घरापाशी दिसतात. शम्मी इधर बसली. शम्मी शम्मी इथं बसलेला आहे. कडक ऊन पडलेला आहे. हां हां चला सुरू पण केलेला आहे नाश्त्याने. आज आहे नाश्त्याला उपीट. अरे बापा, पप्पांचं काही तर बोलणं आहे ह्याच्यावर.
पाना पाणी
चल पट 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 काही सुद्धा नाही.
काय बोलणं आहे?
चला,
काय ह्याच्यावर रिॲक्शन?
पाणी कमी पडेल.
पाणी कमी पडले का जास्त झाले?
पाणी कमी पडतंय.
कमी पडले म्हणजे टोला म्हणायचा काय?
हम्म. घ्या घ्या पटकन चला
काय घ्या. आ
हे घे
घ्या
चला
पैसे चार घास.
चार घास घ्या.
जाऊया.
मग ते असताना मटकी तडका करायची.
मग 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 बारडीत आहे, बारडी बाथरूम मध्ये गेला.
या बघा हे पेलकाडे ह्याचं कुठलं आहे कोणाला प्रत्येकाला ठसकाळ मारते.
माझ्या पुढे यायचं नाही कोणी,
काय म्हण चालायचं का पाय होत उचलून.
माझ्या पुढं यायचं नाही कोणी. तर माझ्या घे घे अजून
बस मन
हो
घे की मला संपर्क, मला संपर्क घे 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 बाई घे
प्रस पाणी दे तेवढं. नाही नको नको, आमचा दंगा चालू आहे. खाणं काय काय केलं तेव्हा.
घे घे माझ्या संपर्क कुठं मी हा थोबडं
नको नको नको, मोठे हो.
तुला त्रास का माझा त्रास आहे?
बघायचं खाऊन.
कामाचा लय त्रास आहे, कष्ट लय चालू आहे तुझं.
होय होय. आणि हे काय मी म्हणते तुला, तर डबा कोणचा द्यायचा आहे पातळ?
कुठलाही दे, दररोज बोलायचं
हा
संध्याकाळी काय करते, वड्या आणि वरण करते.
दंगा. बर, आणि भात असं एकदम सळसळीत कर, एक नंबर.
मसाले भात
मसाले भात नको, वरण मग कसलं मसाले भात.
नाही नाही वरण मग कशाला,
हे बघा, हा
वड्यावर चपका लागल, वरण भात खाताल ना.
मसाले भात लगेच बघ की मसाले भात बोललं बघ. आणि म्हणा असेल तसलं खावं म्हणा माणसानं.
मग असेल तसलं खातोय असं होय की मग बरोबर आहे, असेल तेच खातोय.
हे बघा, होईच म्हणते आणि वरण.
पण ते म्हणलं कशीच आपले नाही कुठलं काय हे करा आणि ते करा,
वा वांग्यांग काय की का गिळलं ना का ते?
सगळं सोडून दिले आपण.
हा बघ,
नाही नाही मग खाल्लं असतं.
चला आवरू द्या आम्हाला. आवरलेला आहे, जाऊ द्या पटकन. आठ वाजतच येत आल्यात पटकन. पप्पा असले की जरा उशीरच होतोय म्हणायचं.
सगळं सोडून दिलेलं आहे आपण.
चला उघड्याने बघे बघा काय कसा मला घाबरून उभारला तिथं, नाही तर कधीच बाहेर पळाला असता. माकड तोंडी घालू का तोंडी? दळण आहे त्यामुळं माकडाचं काय सांगता येत नाही बाबा. आपले बघतोय आणि वरनं फटका पाहिजे फटका. शांत माझं पिल्लू असू दे उघडं जरा, सवय लागू दे जरा.
कुठं काय टाकलं त्याला मातीत?
वजा आहे हो.
कुठं आहे? होत आहे,
मग दोन
अवघड आहे मग.
डबा राहिला या डबासाठी आलो वापस. माझी आज इथंच आहे, पप्पांची आज घेऊन चाललो ब्लॅक परी.
राहू दे डबा.
काय करायचं, आवरलं का? चला
उलट त्याचा किलोमीटर जास्त व्हायला पाहिजे.
होते हो, झाली की आता.
हा चला झोपा आता आज निवांत पंख्याखाली. इकडं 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 सरकवाय नको कोणी,
काय डोक काय वाघच आहे बर का.
का
इकडं सरकवाय नको, इकडं हे झालं आणि इकडं हवा लागत नाही, तिकडं हवा नाही. बाया हे बघो पिल्लो ये बाया, चल जातो मी. हा या पिल्ला आज मोकळा असून तर जाईना. आज पिल्लो या, आला आले माझे पिल्ला, पिल्ला आले आलं या
पिल्ला या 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 आजा आजा.
शमी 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 या शमी हा हा काळा काळ्या.
या इकडे या या.
ह्याला म्हणतात दबाव. तुम्हाला का
असं पाहिजे, बाहेर पडला नाही पाहिजे. जा म्हटलं तर
ते लक्ष देते मस्त माझ्या माघारी, बघून बघते काय बोलतोय काय बोलते. थांबा की कशाला मी या लावले आणि परत उघडा तेवढ्यासाठी. चला जाऊया ब्लॅक परी. आणि आमचा ब्लॅक पॉ ब्लॅक गॉडझिला आहे, गॉडझिला डेरिंगबाज गॉडझिला. कसं होते तसं सावलीत उभारला, तुला माहिती आहे उभा राहायचं आहे, मग सावलीतच उभा राहूया. चला जाऊ का शमी, भेटतो संध्याकाळी. हा चला
बोलव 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 पवनला, बोलव बोलव. तो चालला पवन, पवन चालला भूक, तो पवन चालला, बोलव पप्पान पवन चालला, तो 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 पवन कुठं गेली?
चला जाऊ.
चालली चालली.
सुरुवात केलेली आहे काकडी छिलाची, भात आहे, वांग्याचं कालवण, चपाती. सुरू करू या बसा. एवढा वारा लागणार पंख्याचा, लय हळू फिरतोय पंखा. चला मोबाईलवर बसलेले आहेत गँग बसवर. इथे हे पसरलेले आहेत बेडवर दोघं दोघं. हे बघा माकड तोंडी बघा काय ना काय करतोय पायाला ते काळ्या ठकण्या. आगा बापरे का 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 खेळायचं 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 याला काळूला.
आता हे ब- उन्हात एक ती बाबा तू हे घातली पाहिजे, पाण्यात घातलं पाहिजे ते जरा.
मला
आहा
नुसतं पाण्यात बुडवून काय उपयोग नाही.
वारा सुटलेला आहे मस्तपैकी आणि आम्ही बाहेर झोपतोय आता
ते चुलीवर असते बाद बाद पाणी पडतं
हा
मस्तपैकी झोपूया
म्हणजे
जागा नाही.
आणि व्लॉगलाही आता संपूया.
पाणी पडून पाण्याच्या पिशव्या
जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
मिळतो.
तब तले बाय कर, बाय कर, बाय कर, कर बर, बाय कर की, बाय कर, कर बाय
बाय.
कधी ओरडला की तर त्याला काय हुलचूल करत नाही काय.
बाय.